जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत मुंबई पोलीस भरती मेडिकल विषयी. एकंदरीत मेडिकल कधीपर्यंत होऊ शकतो, कधीपर्यंत मुलांना हजर करून घेतलं जाईल, याबद्दल एक माहिती समोर आलेली आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सोबतच नवीन पोलीस भरतीचे आता आपल्याला किती वेळ अजून बाकी आहे किंवा नक्की जाहिरात कोणत्या महिन्यामध्ये येऊ शकते, किती पदांची येऊ शकते, याच्या अगोदर पण आपण याबद्दल जाणून घेतलेलं आहे. परंतु अजून सुद्धा काही मुलांचा प्रश्न होता की सर नक्की सप्टेंबरमध्ये येणार आहे का ऑक्टोबरमध्ये येणार आहे, नेमकं काय भानगड आहे, याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात आधी आपण बघूया मुंबई पोलीस भरती. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगेल, जे विद्यार्थी येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करत असेल, म्हणजे लेखी असेल मैदानी असेल, त्यांच्यासाठी ऑफलाईन पद्धतीने Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात अगदी कमीत कमी फीज मध्ये. तर नक्कीच त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय याच्यावरती संपर्क साधायचा आहे. तर बघा, सर्वात आधी आपण जाणून घेऊया मुंबई पोलीस. तर मुंबई पोलीस एकंदरीत सगळ्यात लेट प्रोसेस अजून यांची चालू आहे. यांच्या बरोबर इतर जिल्ह्यांमध्ये जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत त्यांची ट्रेनिंग सुरू झालेली आहे, परंतु मुंबई पोलीसवाल्यांचं अजून मेडिकलच सुरू झालेलं नाही. ठीक आहे, डॉक्युमेंट चेकिंग झालं, मेडिकलसाठी मुलं वाट बघतायत आणि त्याच्यानंतर मेडिकल नंतर जो पुढचा प्रोसेस आहे हजर करून घेण्याची, ही पण प्रोसेस अजून बाकी आहे. दोन प्रोसेस बाकी आहेत. बाकी बघा, तुमचं जर डॉक्युमेंट ओके मध्ये झालं असेल, डॉक्युमेंट सगळं क्लिअर झालं असेल तर मेडिकलला सहसा प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, इन केस एखादी वेळेस एखाद्या मुलाला प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ninety nine percent ninety nine percent मेडिकलला प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, त्यामुळे त्याचं एक टेन्शन नाहीये. आता मेडिकल कधीपर्यंत होऊ शकते तर बघा, या महिन्याच्या एंड पर्यंत, या महिन्याच्या एंड पर्यंत म्हणजे आपल्याकडे आता जवळपास पाच सहा दिवस राहिलेत. या पाच सहा दिवसांमध्ये कदाचित मेडिकलची तारीख येऊ शकते. म्हणजे पाच सहा पाच सहा दिवस राहिलेत, त्याच्यानंतर तारीख येऊ शकते. म्हणजे जर आपण बघितले एकंदरीत मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं मेडिकल होऊ शकतो, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आणि मेडिकल झाला की हजर होण्याची प्रोसेस देखील तेव्हाच आणि फास्ट मध्ये होणार आहे. फक्त मेडिकल झाला की हजर करून घेणार आहेत. ठीक आहे, म्हणजे जर बघितलं आपण एकंदरीत तर पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमचं मेडिकल होऊन हजर सुद्धा होऊ शकतात तुम्ही मुंबई पोलीसवाल्यामध्ये मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये मेडिकल होऊन तुम्ही हजर होऊ शकता. ठीक आहे, तर याच्याबद्दल आता प्रोसेस सुरू झालेली आहे, हालचाली सुरू झालेल्या आहेत, लवकरच याबद्दल परिपत्रक सुद्धा येऊन जाईल. हे झालं मुंबई पोलीसवाल्यांसाठी. आता आपण येऊया आपल्या जे काही पोलीस भरतीबद्दल आपण बोलत आहोत, नवीन पोलीस भरती.
ठीक आहे, नवीन पोलीस भरती एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातील मुलं या पोलीस भरतीची वाट बघतायत आणि ही जी काय पोलीस भरती आहे पावसाळ्यात न घेता सप्टेंबर महिन्यापासून सुरू करणार आहेत. सप्टेंबर. आता बघा, मुलांचा असा प्रश्न होता की आता काही मुलं काय करतात माहिती आहे का, तुमच्यासाठी सांगतो मी. सप्टेंबरचा हा पावसाळ्याचा एक शेवटचा महिना आहे, म्हणजे उर्वरित पाऊस संपत संपत आलेला असतो. जर जाहिरात जर जाहिरात आत्ता जर काढली, म्हणजे एकंदरीत मुलांचं असं म्हणणं आहे की जाहिरात जी आहे ती जून महिने किंवा मे महिन्यामध्ये काढण्यात यावी. याबद्दल सरकारला परिपत्रक सुद्धा देण्यात आलेलं आहे की जाहिरात जी आहे ती जून ते मे महिन्यामध्ये काढण्यात यावी. आता का, भले तुम्ही जे काही तुम्हाला ग्राउंड घ्यायचा आहे ती सप्टेंबर महिन्यानंतर चालू करा, असं मुलांचं म्हणणं आहे. सप्टेंबर महिन्यानंतर चालू करा, परंतु जाहिरात जी आहे ती जून ते मे महिन्यामध्ये आली पाहिजे. आता याच्या मागे मोठं कारण असं आहे की अनेकांचं वय हे संपत आलेलं आहे, म्हणजे ज्या काही मुलांना तेहतीस कंप्लीट होऊ शकतो मे मध्ये. आता जून मध्ये तर सर्वात जास्त कंप्लीट होतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जून आणि मे मध्ये तेहतीस वर्ष जास्तीत जास्त मुलांना कंप्लीट होत आहेत. मग काय होणार, समजा वय वाढून नाही दिलं, वय वाढून नाही दिलं, ठीक आहे, वय वाढून नाही दिलं तर काय होणार की हे जे तेहतीस कंप्लीट झालेले विद्यार्थी आहेत यांना सुद्धा चान्स भेटणार नाही. मग यांना चान्स मिळाला पाहिजे, कारण ही जी पोलीस भरती आहे डिसेंबर महिन्याची आहे, मागच्या डिसेंबर महिन्यात दोन हजार चोवीस ची भरती आहे. ठीक आहे, दोन हजार चोवीस आणि पंचवीस ची पोलीस भरती आहे. तर यांना वयामध्ये बसता यायला पाहिजे म्हणून त्यांनी प्रयत्न करतात मुलं की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा मे मे मध्ये जाहिरात यायला पाहिजे. आणि ऍक्च्युली यायला पाहिजे, अनेक विद्यार्थ्यांचा त्यामुळे फायदा होऊ शकतो. बिचारे वर्षानुवर्ष मेहनत केलेली असतात आणि कोणाच्या तरी चुकांमुळे जर आपलं वाया जात असेल सर्व मेहनत तर ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून या लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करायला पाहिजे. भले तुम्ही ग्राउंड सप्टेंबर मध्ये घ्या किंवा ऑक्टोबर मध्ये घ्या, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ऑक्टोबर मध्ये घेतलं तरी चालेल, परंतु जाहिरात मात्र आता काढायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे बघा, ज्या पद्धतीने सरकारने आपल्याला म्हटलं होतं वयवाढी संदर्भात की बाबा मुलांचं वय वाढून दिलं पाहिजे, वय वाढ करू आम्ही, देवेंद्र फडणवीस स्वतः म्हटले होते की वय वाढून देऊ आम्ही, कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू होती तर या पोलीस भरतीमध्ये मुलांनी आंदोलनं केली होती नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर यामध्ये बसायला पाहिजे म्हणून विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेला होता, परंतु सरकार त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलले होते की बाळांनो टेन्शन घेऊ नका, डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही पुन्हा पोलीस भरती काढत आहोत आणि या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला वय वाढवून देणार.
आणि बरोबर आहे, एवढे वर्षापासून बिचारे मेहनत करतायत, कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे काही ना काही कारणास्तव त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांचा बाबतीत एकदा तरी विचार करायला पाहिजे आणि एक संधी त्यांना मिळवून द्यायला पाहिजे. ज्या ज्या वय, ज्या ज्या मुलांचं वय संपलेलं आहे अशा मुलांना एक संधी का होईना त्यांना मिळायला पाहिजे सर्वांनाच, जेणेकरून त्यांना सुद्धा साध्य करता येईल आणि एकंदरीत येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांना जॉईन होता येईल. यासाठी अं, सरकारने पण या पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे या विद्यार्थ्यांच्या बाबतीत, कारण ते सुद्धा विद्यार्थी आहेत आणि आतापर्यंत त्यांनी आपला जो वय वेळ आहे तो वेळ फक्त पोलीस भरतीसाठी दिलेला आहे. म्हणून कदाचित त्यांचं तरी थोडंफार का होईना विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर जाहिरात निघायला पाहिजे. बघा, लवकरात लवकर जाहिरात निघायला पाहिजे. बाकी ज्या विद्यार्थ्यांचं वय अठरा वर्ष कंप्लीट, जे नुकतीच बारावी झालेले विद्यार्थी असतील त्यांचं वय मे मध्ये किंवा जून मध्ये अठरा वर्ष कंप्लीट होत असेल ते सुद्धा येणाऱ्या पोलीस भरतीसाठी पात्र असणार आहे मित्रांनो. मग काय वाटच बघू नका, तुम्ही सुद्धा पात्र आहेत. ज्यांची बारावी झाली आहे आणि आता त्यांचं वय अठरा वर्ष कंप्लीट होत असेल एक दोन महिन्यामध्ये, या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात, अशा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा पोलीस भरतीमध्ये संधी मिळणार आहे. चला तर लावा जोर आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये व्हा पोलीस. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.